थांब.
दादुड्या,
हा,
ए दादुड्या, ही धनाजी देशमुखाची बायकोच नव?
वय वय, तीच आहे. धनाजी मेल्यावर पाटलीट बाई तिला वाड्यावर घेऊन गेली होती.
अरे पण एवढ्या रात्री जंगलात काय करती?
काय ठाव?
माग व्हा, ती बघते न, माग व्हा, व्हा माग.
वैजी.
अरे बघता काही, चला.
चला र.
ताई, ए ताई, ताई,
कुठं कुठं आहे म्या? कोण आहेस तू?
म्या म्या भाव आहे तुझा.
भाव?
वय, धर्माचा भाव आहे म्या, विष्णू बाळ नाईक.
विष्णू बाळा, तू कसला रे माझा भाव?
हो हो.
तूच माझं घर जाळलंस ना, माझं कुकू बी पुसलंस.
नाही ताई,
म्या असं तुझं काय पाप केलं होतं?
नाही माझ्या बहिणी. अगं पोटाचं डबडं भरण्यासाठी त्या पाटलाच्या सांगण्यावरनं माझ्या हातनं हे पाप घडलं. माझ्या विश्वास ठेव, माझ्या करणीचा मला पस्तावा आहे. त्या पाटलानं मला बी फसवून जेलात टाकलं होतं.
मग आता आता तुझ्या मनात तरी काय आहे?
पाटलाचं मुंडकं आणून तुझ्या पायावर सोडायचंय.
त्याने काय होणार आहे? माझं धनी परत येणार आहे का माझी गेलेली का माझी गेलेली अब्रू परत येणार आहे? मी जगून तरी काय करू? कशाला वाचवलंस मला?
म्हणजे ताई, माझ्यावर तुझा विश्वास नाही तर तर हे बघ, हे बघ, ज्या हातानं म्या तुझं घर जायला ना त्या हातात जाळून घेतो मी आता.
नाही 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 बाबा,
मग काय करू?
तुला माझी शपथ आहे.
नाही ताई नाही, आता तू या विष्णू बाळाचं इमान बघशील. देवा बिरोबाची शपथ घेऊन सांगतो, त्या पाटलाचं मुडकं तुझ्या पायावर टाकीन. यो समुदाय का भावाचा, यो समुदाय का भावाचा.
ओम श्री ह्रीम क्रीम राम रमाय रमः.
अय, अरे चू उतरितो का पाय तोडीतो रे मालकाचा?
अहो मंत्र म्हटल्याशिवाय काय इचू उतरणार आहे व्हय?
हा बरं बरं, चल कर.
ओम श्री ह्रीम क्रीम राम रमाय रमः.
नाही उतरला आता, बस बस.
कळ कमी झाली?
हा एकदम कमी झाली, उतरला इचू.
मग तुम्हाला आता जडीबुटी देतो.
बर,
ती तेवढी लावा, परत कळ आली कधी तर ही जडीबुटी लावायची.
हा त्याला द्या,
एकदम कळ कमी होईल.
ऐ,
हा हा देतो, हे घ्या.
या आता.
वय.
कोंडीबा, ए कोंडीबा.
आलो आलो मालकीन बाई, आलो आलो. या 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 या.
काय बरं आहे ना व?
वय वय या काशीनाथराव या.
बकुळा मावशी, बकुळा मावशी, कुठे आहेस तू? मी आलो. बकुळा मावशी.
ढकल की.
रेणुका देवी, ओ रेणुका देवी, अरे कुणी आहे का घरला?
कोण हाय?
अहो आम्हाला विष्णुबानी पाठवलंय.
वय काय?
वय. या बकुळा देशमुख नायकांनी सांगितलंय की ह्यांना तुमच्याकडे सोडायचंय.
हा बरं बरं बरं, या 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 या.
कोंडीबा, बकुळा कुठे दिसत नाही ती? कुठे गेली म्हणायची?
आई साहेब, बकुळा कुठं गेली काय माहित नाही हो.
माहित नाही? असं कसं माहित नाही?
अहो तेच सांगतोय, मालकासनी इचू डसला म्हणून त्यांनी आम्हाला टाकळीला पाठवलं दोघांना, त्या भैरू उस्तादाला आणायला. मग आल्यानंतर बघतो तर वाड्यात ती नव्हती. कुठं असेल होती?
अरे देवा, कुठे गेली म्हणायची?
विष्णू बाळाला म्हणावं की बकुळा माझ्याकडेच राहील, तिची काय बी काळजी करू नकस. आणि नायकाला म्हणावं की जरा सौताची बी काळजी घे.
वय वय.
चला
येतो आम्ही. येतो.
वय या.
धनी आलात तुम्ही? तुम्हासनी इचू डसला म्हणा. कुठे डसला, कसा डसला?
अगं हो हो हो, मेलो नाही मी, जित्ताय ना अजून. इच्छुक असल्यावर माणूस मरत नाही.
बरं म्या काय म्हणते, बकुळा कुठे दिसत नाही ती, कुठे गेली म्हणायची?
बकुळा माहित नाही. आता मला इचूट असला होता, मी इवळत बसलो होतो, तिच्याकडं कुठं लक्ष देणार? हा, तू कशाला काळजी करते? गेली असेल एखाद्या नातेवाईकाकडं, उद्या शोधू आपण.